आपल्यासोबत बोलण्यासाठी पंकजाताई सोबत आहेत. ताई, काय सांगाल, आज शपथविधी कार्यक्रम होत आहे, पंकजाताई आम्हाला नेमक्या कोणत्या भूमिकेत दिसणार? लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली महायुतीसाठी, तर पंकजाताई नेमक्या आम्हाला कोणत्या भूमिकेत दिसणार?
आता मंत्रीच्या भूमिकेत दिसेल एवढं मला माहिती आहे आणि पुढच्या भूमिका पक्षश्रेष्ठी ठरवणारच आहेत. ते ज्या भूमिका पूर्वी दिल्या आम्ही त्या निभावल्या, आताही निभावू.
तुमच्यासोबत दोन लाडके भाऊ देखील शपथ घेणार आहेत. एका ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले आहेत तर दुसऱ्या ठिकाणी जयकुमार रावल सर आहेत. काय नेमकी आज भावना आहे?
मला खूप आनंद आहे की जयकुमार रावळ आणि आम्ही एकत्र राजकारण सुरू केलं आहे. ते एक एक टर्म सिनियर आहेत मला, पण आम्ही सगळी टीम परत आलेली आहे. देवेंद्रजींची दोन हजार चौदाची टीम आहे, परत आली आहे, तर राजे सुद्धा आलेले आहेत.
शिवेंद्रराजे, काय सांगाल, काय नेमकी आज भावना आहे, कुठल्या भूमिकेत आम्हाला शिवेंद्रराजे दिसतील?
नाही, ज- एवढी जबाबदारी दिली याचं मनापासून आनंद आहे आणि आम्ही सगळ्यांचंच म्हणजे देवेंद्रजी असतील, मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, यांचं मनापासून अ, पहिलं तर आभार. आणि नक्कीच आता ताई जसं म्हणलं की ज्या जबाबदाऱ्या इथून पुढं आमच्यावर जे जे- त्या आम्ही नक्कीच समर्थपणे आणि प्रभावीपणे पार पाडू.
नक्कीच. रावल साहेब, संधी, काय भावना, काय वाटतंय?
नाही, खरं तर एक मोठी जबाबदारी भाजपने दिली आहे. भाजपच्या सगळ्या नेतृत्वाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या काळात जोरदारपणे आम्ही काम करणार. महाराष्ट्र पुन्हा नंबर वन होणार.
खूप धन्यवाद सर.